करंजाडे येथे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळ सार्वजनिक गौरा गणेशोत्सव दोन हजार चोवीस विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी पाच वाजता विसर्जन मिरवणूक असणार असल्याने सर्व भाविकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे असे.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. शिव हर शंकर गौरी हरा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू ह्या गावचा त्या गावचा.
उजवा हात मांडीवर, डावा हात आकाशाकडे घेऊया. श्री माताजी, माझी पिंगला नाडी संतुलित बनवा. रजोगुणांचे दोष व बाधा आकाश तत्वात विलीन करा. श्री माताजी, भविष्याची चिंता.